आज त्र्यंबकेश्वर प्रकल्प रोहिले बीटात पालक मेळावा घेण्यात आलाय. या मेळाव्यात बालविकास प्रकल्प अधिकारी गेजगे, रोहिले गावचे सरपंच रतन कोडे, रोहिले बीटाचा पर्यवेक्षिका सुरेखा सोनवणे, पर्यवेक्षिका खोटरे गडाख, ग्रामस्थ, माता पालक, अंगणवाडी सेविका, मदतनीस उपस्थित होते. गेजगे यांनी पालक मेळावा भरवण्यामागे काय उद्दिष्ट आहे ते माता आणि पालक यांना समजावून सांगितले. नंतर बाहुली घर, घरगुती वाद्य, खुळखुळे, आकारावर वस्तू लावणे, प्रतिसादात्मक आहार, चित्रावरून गोष्टी गिरवणे, बाल कोपरा, बोगदा, संवेदनशील पालकत्व, भविष्याचे झाड, मी कसा दिसतो, सापशिडी, आरोग्य सेवा इत्यादी स्टॉल लावण्यात आले होते. हे सर्व आलेले पाहुणे, पालक, मुले यांनी त्या स्टॉलचा आनंद घेतला आणि पालकांना आपल्या बाळासाठी सुद्धा खेळ घ्या, बाळाला खेळणी नको खेळ हवा, बाळाचा आहार कसा असावा, बाळासाठी स्पर्श, संवाद, खेळ महत्त्वाचे आहेत ते सांगण्यात आले. आणि या मेळाव्याप्रमाणे जर बाळाला आपण प्रेम, सुरक्षितता दिली तर बाळ नक्कीच हुशार होईल असे सांगण्यात आले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.